तर रॉनी डिसोजा आणि मक्की शेट पुक्की, आज तुमचा सुट्टीचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून स्कूल सुरू होत आहे, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तर तुम्ही आधी सांगा.
नाही, त्यांनी त्यांनी आधी सांगितलं.
नाही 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 तुम्ही सांगा आधी.
ते नाही, त्यांना सांगितलं.
ए, ए, तुमची आता फुल पॅन्ट होणार आहे ना, तर तुम्ही आधी सांगा.
हां.
हां,
अं, मला एकदम बोर वाटते.
ए, स्कूल आवडत नाही का तुम्हाला?
नाही.
अरे रे, मग काय होत?
झालं माझं.
ओके. अहो पण उद्या किती वाजता स्कूल आहे तुमची?
आठ वाजता.
आठ वाजता. आज तुम्ही काय नवीन गोष्ट शिकलात?
खेळायला मजा येणार तिकडे खेळायला. आज
आजपास आज तुम्ही नवीन गोष्ट कुठली शिकलात?
ही.
काय नाडी बघायला? बापरे, आज चौदा जून दोन हजार चोवीस रोजी तुम्ही नाडी पाहायला शिकलेले आहात.
हे बघा, हे बघा.
ओके, चांगली गोष्ट आहे. तर शाळेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला शाळा आवडते का?
हा, ही शाळा आवडते.
काय हीच शाळा आवडते म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला?
म्हणजे मला दुसऱ्या शाळेत नाही जायचं.
नाही जायचं? ओके ओके, नक्की.
हा.
ओले ठीक ठीक. मग तुम्हाला सी बी एस ई बोर्डला टाकूया ना आपण तुम्हाला.
नको.
अहो
नका आता. झालं माझं, झालं माझं तिकडे.
ओके ओके ओके, ठीक. तर धुमाळ सर उर्फ उफ्र रॉनी डिसोजा, जरा तोंडातून हवा बाहेर येत आहे तुमच्या, ती मोठी फड दिसतीये. तर उद्यापासून तुमची शाळा सुरू होत आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? काय
भले.
बोला ना. हा बोला. थांबा, सोडा त्यांना, थोडी उतरलेली दिसत नाहीये. हा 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 बोला ना. हा हा बोला. हा अरे बोल ना, काय स्लो मोशन, वरच्या तोंडाने बोल बोल.
भले.
हम्म, हा तर उद्यापासून शाळा सुरू होते तुमची, तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही.
कसं वाटतं तुम्हाला? आनंद होतोय ना?
हा.
ठीक आहे ठीक आहे. आज तुम्ही कुठली नवीन गोष्ट शिकलात?
हम्म.
बरं, आज तुम्ही दुपारी काय काय जेवण केलं?
बटर चिकन, रोटी, तीन रोट्या.
हा, बापरे, अजून
काय नाही, बस.
एक चिकन लॉलीपॉप,
हा, ते
नंतर कबाब.
कप नाही खाल्ला.
कबाब नाही खाल्ला? एक पण कबाब नाही खाल्ला तू? अरे काय राव. ठीक आहे. तर उद्यापासून शाळा सुरू होत आहे, तर तुम्हाला बेस्ट ऑफ लक. तुम्ही कोणत्या स्टँडर्डला गेलात?
Fourth.
Fourth standard. बरं, महत्त्वाचा प्रश्न, तुम्हाला पण शाळा बदलायची आहे का?
नाही.
एस एस सी बोर्डमधून तुम्हाला सी बी एस सी बोर्डमध्ये जायचं आहे का?
C B S E.
हां.
नाही, एस एस पाहिजे.
ओके, तर तुमच्या दोघांचं म्हणणं आहे का तुम्हाला दोघांनाही एस एस सी बोर्ड हवा आहे? चला, त्याने थंब दाखवा. नक्की नक्की एस एस सी बोर्डसाठी तुम्ही असा थंब दाखवाल की असा दाखवाल?
असा.
एस एस सी बोर्डसाठी असा आणि सी बी एस सी बोर्डसाठी. आणि जर भवि हे प्रूफ आहे, जर भविष्यात तुम्ही दोघं काही बोलले तर तुमच्या दोघांच्या चड्ड्या काढून तुमची डुंगू लाल करण्यात येईल. ओके, चला बाय. उद्यापासून शाळेसाठी बेस्ट ऑफ लक. अरे माझ्या गाढवांनो, बोला बाय.
बाय.
माझी दोन सुंदर गाढवं, बोला बाय.
अरे बोल ना दुसऱ्याने.
बाय.